याची सगळ्यात प्रमुख मागणी आहे ती या सगळ्या ज्या भटक्या विमुक्त जमाती आहेत, तर त्या जमाती आहेत, त्यांचे इंग्रजी शब्द आहेत ते क्रिमिनल ट्राईब आणि नोमॅडिक ट्राईब, हे दोघे ट्राईब आहेत मुळात, हे कास्ट नाहीत, जातीव्यवस्थेचा भाग नाही, ते आदिवासी आहेत. आणि गेली 50 वर्ष आम्ही हा संघर्ष करतोय की आम्ही आदिवासी आहोत, तुम्ही आम्हाला आदिवासींमध्ये घाला. तर त्यांनी तिसरी यादी केली विमुक्त भटक्यांची, तिच्यात आम्हाला काय मिळत होतं? तोपर्यंत धनगर वंजारी त्याच्यात आले, आम्ही काहीच करू शकलो नाही, काय आम्ही लहान समाजातले लोक होतो, काय करणार होतो, आम्ही काय केलं नाही, की धनदांडगे आतमध्ये आले, काढून टाकलं सगळं, आता तिथे काहीच नाही. तेव्हा आता हे मराठा समाजाला आतापर्यंत आम्हाला राज्यकर्ते काय सांगत होते, ते सांगत होते की तुमचं करता येत नाही. का नाही करता येत? आम्ही म्हणत होतो त्यांना माझे काका आहेत विदर्भात, ते शेड्यूल कास्ट आहेत आणि मी इकडं विजयंती आहे, किंवा माझी बहीण आहे कर्नाटकामध्ये दिली आहे, तर ती शेड्यूल कास्टमध्ये आहे. त्याच्यानंतर आमचे महाराज आहेत पंढरपूरचे, तर त्यांची सून ही आंध्रातली आहे, ती शेड्यूल ट्राईब आहे. आता हे आम्ही नाती सांगत होतो तरी सुद्धा राज्यकर्ते म्हणत होते त्या त्या यादींचं त्या त्या राज्याच्या याद्या आहेत, आम्ही काय करू शकत नाही. ओके, आम्ही काय बसत होतो, काय करणार. आता जेव्हा मराठ्यांनी एवढं मोठं वादळ उठवलं आणि ते जेव्हा डोक्यावर येऊन बसले तेव्हा हे कसं काय बदललं? मग हे गॅजेट आण, ते गॅजेट आण, ते गॅजेट आण, एवढी 1760 पुरावे कसे काय आले तुम्हाला? तुम्ही आधी त्याच्यामध्ये घुसखोरी करताय ओबीसी मध्ये पुरावे आणून, आणि आम्ही जीव तोडून सांगतोय की आम्हाला पुराव्याची गरजच नाही हो, तुमचं रेकॉर्ड सांगते आम्ही क्रिमिनल ट्राईब आहे. 1871चा गुन्हेगार जमाती कायदा हा ब्रिटिशांनी केला होता, आमच्या बापदाद्यांना 80 वर्ष तुरुंगात टाकलं होतं, आम्ही ओपन जेलमध्ये होतो. तेव्हा आम्हाला काय सिद्ध करायचंय? तुमचं रेकॉर्ड आहे ते तुम्हाला सिद्ध करायचं आहे, आमच्याजवळ रेकॉर्ड असण्याचा विषय नाही, गरज पण नाही. म्हणजे आम्हाला कुठनंच पुरावे आणायचे नाहीत. एक दुसरं असं की आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींमध्ये घाला. आदिवासी विरोध करत असतील तर त्यांचा आम्हाला काढून काय नको. आमच्याकडे 5.5% आमच्या जागा ज्या आहेत त्याला फक्त स्टेटस द्या, ट्रायबलचा दर्जा द्या, कॉन्स्टिट्यूशनमध्ये आमचं संरक्षण करा, आम्हाला घटनेचं संरक्षण द्या, एवढीच आमची मागणी आहे. म्हणजे आम्हाला ना कुणाचं काढून पाहिजे आहे, ना आम्हाला कुणाच्या ताटात बसायचं आहे. आमच्यासाठी 5.5% राज्य सरकारनं ज्या जागा दिल्यात त्याच जागा तेवढ्याच ठेवा, आम्ही वाढवा पण म्हणत नाही, तेवढ्याच ठेवा आणि त्याला आदिवासी ब म्हणा, ते आदिवासी अ म्हणा आणि आम्हाला आदिवासी ब म्हणा. पण हे राज्य सरकार ऐकतंय की नाही, केंद्र सरकार ऐकतंय की नाही, तर याच्याबद्दल आम्हाला चिंता आहे. कारण मोठे लोक जर येऊन आता त्यात बसले आम्ही बलुतेदार नाही, गावातच नाही, आम्हाला सांगायला गावच नाही. आता अशा समाजाला तुम्ही ओबीसीत कसं काय घालताय ना? आमच्या गावाशी संबंध आहे, आम्ही बलुतेदार आहे, आलुतेदार आहे, कारून आलो काहीच नाही ना. शेतीच्या व्यवसायाशीच आमचा काही संबंध नाही. आम्ही पोट भरायला येणारे लोक, चोऱ्या माऱ्या करणारे लोक, भीक मागणारे लोक. आता यांना तुम्ही गावातच येऊ देत नाही तर गावाच्या ओबीसीच्या यादीत कसं काय घातलं? आमच्या अडाणीपणामुळे तुम्ही किती खेळ केलेत. आता आम्हाला ओबीसीत राहायचं नाही, आम्हाला ओबीसीतनं बाहेर काढा आणि आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये घाला, त्याला दुसरा संवर्ग करा, त्यांचं काढून आमच्यात भांडणं नको, त्यांचं त्यांना, आमचं आम्हाला.
तुमची मागणी राज्यकर्ते हे मान्य करतील असं?
जर मराठ्यांना जागा देता येतात हैदराबाद गॅजेट प्रमाणे, तर त्याच गॅजेट प्रमाणे मला सवलती द्या म्हणलं तर मला का नाही देता येणार?
मान्य करा.
आणि जर दिल्या नाहीत तर मी ही प्रजा घेऊन बुद्धाकडे गेलो होतो. आता उलटा उलटा कार्यक्रम करायला लागेल, मला युध्दाकडे जावं लागेल. तर आम्ही पायानं दगड मारलेले लोक आहे, आम्ही असले तसले नाही. आम्ही गप्पा होतो त्याचं कारण आम्ही अल्पसंख्या आहोत. आम्हाला कोणाच्या बरोबर लढता येणार नाही. आमची एक दोन एक दोन घरं असतात, कोण लढणार? तर आम्ही अन्याय सहन करतो आहोत. तर अन्याय सहन करणं तोपर्यंत केलं. एकदा धनगर बंधारे आले तरी आम्ही काय अन्याय सहन केला. पुन्हा आमच्यात आता मराठी जर येऊन त्याच्यात बसणार असतील तर आम्ही मेलोच घेऊ, आम्हाला काय मिळणार? म्हणून आमचं म्हणणं त्यांना जो कायदा लागू केलाय तेच का GR तोच हैदराबादचं गॅजेट आम्हाला लावा आणि आमचा समावेश आदिवासींमध्ये करा. आमचं लिगल आणि न्यायाचं म्हणणं आहे, आमचं काही कोणावर अन्याय करणारं म्हणणंच नाही आहे. पण राज्यकर्ते ऐकत नसतील तर मग काय करायचं? तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, जो विचार आजपर्यंत आम्ही केला नाही. आम्ही बुद्धाच्या, बाबासाहेबांच्या आणि गांधींच्या मार्गाने जाणारे लोक आहे. आम्ही कधीही वेडवाकडं काही केलेलं नाही. 50 वर्षात आमच्या चळवळीमध्ये कधी आम्ही दगड मारलेला नाही कोणाला 50 वर्षात. तेव्हा आता आमच्या हातात दगड पुन्हा येणार नाही याची काळजी राज्यकर्त्यांनी करायची आहे. मी काय करू? माझं जेवढं सांगणं होतं तेवढं मी सांगून झालंय. आता राज्यकर्ते काय करतील बघूया.